पावसाळ्यात बऱ्याच ठिकाणी हिरवं गवत किंवा हिरवा चारा जनावरांना दिला जातो. कमी किमतीत पौष्टिक घटक मिळावेत यासाठी दुभत्या जनावरांना हिरवा चारा देणं आवश्यक ठरतं. पावसाळ्यात बऱ्याच ठिकाणी हिरवं गवत किंवा हिरवा चारा जास्त प्रमाणात उपलब्ध असतो. अशावेळी पशुपालक जनावरांना फक्त हिरवा चारा देतात. हिरव्या चाऱ्यामध्ये विविध पौष्टिक घटक पुरेशा प्रमाणात मिळत असले तरी हा हिरवा चारा देताना काळजी घ्यावी लागते. मग हिरवा चारा जनावरांना देताना काय काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. हिरवा चारा मऊ चवदार असण्याव्यतिरिक्त जनावराला पचायलाही सोपा असतो. स्थानिक स्वरूपात उपलब्ध असलेल्या हिरव्या चाऱ्याचा वापर करून पशुखाद्याची किंमत कमी करता येते. त्यामुळे जनावराला दिला जाणारा चारा रुचकर असावा. चारा एकदम बारीक कुटी करून देऊ नये. कुटीचा आकार एक ते दोन इंच राहिल्यास जनावरांचे रवंथ उत्तम होऊन चारा व्यवस्थित पचतो. त्याबरोबरच दुधातील फॅटचं प्रमाण देखील चांगली राहण्यास मदत होतं. चारा जशास तसा लांब धाटे न देता कुटी करून हिरवा व वाळलेला चारा एकत्र मिसळून द्यावा. यामुळे चारा वाया न जाता चाऱ्याची पचनीयता देखील वाढते. जनावरांना चारा खाऊ घालताना जनावरांचे शरीर, वजन, शरीरवाढ, बैलांची कार्यक्षमता लक्षात घेऊन चारा योग्य प्रमाणात द्यावा. सरसकट सर्व जनावरांना समान चारा देऊ नये. जनावरांची वर्गवारी करून चारा दिल्यास जनावरांचे आरोग्य उत्तम राहून जास्तीचे उत्पादनही मिळते आणि चाऱ्याचा अपव्ययही टाळला जातो. जनावरांना फक्त हिरवा चारा किंवा वाळलेला चारा न देता दोन्हीचं योग्य प्रमाणात मिश्रण द्यावं. जनावरांच्या आहारात द्विदल आणि एकदल चाऱ्याचे एकत्रित वापर करावा. व्यवस्थित गव्हाण तयार करून चारा दिल्यास सर्व चारा खाल्ला जातो. जनावरांना सतत चारा न देता दिवसातून फक्त दोन ते तीन वेळा योग्य प्रमाणात चारा खाण्यास द्यावा. यामुळे रवंथ चांगले होऊन चाऱ्याची पचनीयता वाढते आणि पोषक तत्वांचा वाढीव उत्पादनासाठी देखील उपयोग होतो. चारा खाऊ घालण्याच्या वेळा ठराविक ठेवून त्यात अचानक बदल होणार नाही याची देखील काळजी घ्यावी. सतत फक्त एकाच प्रकारचा चारा न देता दोन ते तीन चारा पिकांचे मिश्रण द्यावे. यामुळे आवश्यक सर्व पोषण तत्वे मिळण्याची शक्यता वाढते. गव्हाणी नेहमी स्वच्छ करून नवीन चारा खाण्यास द्यावा. शेण, लघवी, चिखल पडलेला चारा जनावरांच्या आहारात वापर करू नये, कारण घाण वास येणारा चारा जनावरे खाणार नाहीत. अशा चाऱ्यामध्ये आंतरोपजीवीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता वाढते. चारा गव्हाणीमध्ये टाकत असताना सर्व जनावरांना योग्य प्रमाणात चारा मिळतो का हे पाहावे. भिजलेला चारा, पानांवर दव असणारा चारा जनावरांच्या आहारात वापरू नये, कारण अशा चाऱ्यामधून जनावरांना जंतांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. दव पडलेल्या चाऱ्यावरील पाणी निघून गेल्यावर जनावरास खाण्यास द्यावा, कारण ओला चारा जनावरे आवडीनं खात नाहीत. ओल्या भिजलेल्या चाऱ्याची कुटी करून साठा करू नये, कारण अशा चाऱ्याला कुबट वास येऊन हा चारा जनावरे खात नाहीत. त्याचबरोबर अशा चाऱ्यामध्ये बुरशीची वाढ देखील होऊ शकते. अशा प्रकारे हिरवा चारा देताना काळजी घेतल्यास हिरव्या चाऱ्याचा योग्य तो फायदा होतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.